आपल्यासमोर एक पात्री नाटक प्रस्तुत करणार आहे. त्या नाटकाचं नाव आहे हसत हसत जगूया. त्या नाटकात फक्त तीनच पात्र आहेत. मुख्य पात्र गाण्या, त्याचाच दोस्त भिका आणि गावठी बुद्धिवान माणूस म्हणजे कोण? कोण रे? हा, तात्या. ए आपलं गाण्या गाव सोडून शहरात कामाला जातो. गावाकडे परतल्यावर त्याला कळतं की पैसा म्हणजे सुख नाही, लोक, आपुलकी, गाव, माणूस यातच आनंद आहे. चला तर मग आपण नाटकाला सुरुवात करूया. गावातील समधी मंडळी चौकात बसली होती. तेवढ्यातच गाणे आलंय. आय देवा, परत आलोय मी गावात. हे गाव म्हणजे छान आहे तर कटिंग आहे. शहरात गेलो तिथं लोक म्हणतात एक्सक्यूज मी, इथं म्हणतात ए कल्या बाजूला हो रे. हेच मला भारी वाटत. तेवढ्यातच विकत धावत येतोय. अरे सुकायच्या आलास काय की तिथंच तुझं इंग्लिश संपलं? नाही रे, पगार संपला. ओहो, म्हणजे तुझा हा पगार आपल्या मैत्रीसारखा महिने अखेरीस गायब. अरे तात्या आले, तात्या आले, शांत बस, शांत बस. काय रे सुकाई छानो, कामधंद सोडून असं इथं रिकाम टेकडं का बसलाय? उठा, काम करा, उठा. अहो तात्या, शहरातून जाऊन आलो, मोठ्या मोठ्या इमारती बघितल्या. अरे शहरात इमारती मोठ्या पण माणसं मनाने छोटी, मनानी. आणि मग आपल्या गावाकडं कसं, आपलं गाव छोट पण आमची माणसं मनाने मोठी, मनानी. अहो तात्या, पण शहरात पैसे आहेत. अरे पैशासाठी माणूस जगतो आणि माणुसकीसाठी माणूस जन्मतो. पण तात्या, शहरात काय थाट असतो? श- हॉटेलात गेलो, मेनू हातात दिला, माझ्या शेजारच्या बसलेला काय म्हणतो, I want a burger. मी पण स्टाईल तर म्हणतो, give me one pav bhaji, one vada pav and थोडस कर्ज. कर्ज काय मागितलंस रे? कर्ज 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 दिसायला भारी होत. काय रे, गावात जाऊन काय शिकलास की नाही, की असाच चकल्या बघून आलाय? अरे हो, शिकून आलो. शहरातली लोक म्हणतात सर प्रॉब्लेम आहे. आम्ही म्हटलं आमच्या गावात समस्याच नाही, कारण आम्ही तात्यांकडे ढकलतो. पण तात्या, एक दिवस मी खूप एकटा पडलो. मला कोणी विचारणार नाही की चहा घ्यायचा का नाही. तर हा गाण्या, हा भिका दररोज उठल्या उठल्या माझ्याकडे येतो आणि विचारतो, चहा घेशील का? हो रे, तो पण उधारीवर.
शहरात तर सगळी धावताना दिसतात, कुणीही जगत नाही. आपल्या गावात कसं, आपल्या गावात हसतात, खेळतात, भांडतात, पण एकत्र असतात. भिक्या, परत ये रे. इथं तुझं घर आहे, गाव आहे, लोक आहे, माणुसकी आहे. हो तात्या, मी ठरवलंय. शहरात शहरात फक्त पैसाच दिसतो, गावाकडं चेहऱ्यावरचं प्रेम दिसत. आता मी ठरवलंय. अरे ना, हे आयुष्य आहे ना, ते म्हणजे नाटक. कधी शोक तर कधी विदो विनोद, कधी शोक तर कधी विनोद, कधी शोक तर कधी विनोद, पण शेवटी टाळ्या जर त्या मिळाल्या ना तरच जगणं सफल. मित्रांनो, प्रेमात राहा, गावात राहा, आनंदात राहा. हे आयुष्य टेन्शन घेण्याचं नाही, मन मोकळेपणाने जगण्याचं आहे. धन्यवाद.